जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे, नंदुरबार येथील जयेश राजु वळवी यांच्या निघृण खुनाच्या निषेधार्थ सप्टेंबर 22 रोजी नवापूर शहर बंद ठेवण्याबाबतचे निवेदन नवापूर समस्त आदिवासी समाज, शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्य व इतर आदिवासी संघटना मार्फत यांनी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, सप्टेंबर 16 रोजी नंदुरबार येथील जयेश राजु भिल या युवकावर रात्री 8 वाजता सिंधी कॉलनी, नंदुरबार येथे प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांना उपचारार्थ गुजरात राज्यातील सुरत येथील दवाखान्यात उपचारार्थ दाखल केले असता सप्टेंबर 17 रोजी जयेश भिल यांचे निधन झाले. याबाबत सर्व आदिवासी व इतर सर्व समाजाकडून तीव्र निषेध नोंदविण्यात आला आहे. भविष्यात या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये, तसेच सर्व संघटनांच्या वतीने निवेदने देण्यात येतील व आरोपींना कठोर शिक्षा होऊन त्यांना फाशी देण्यात यावी, तसेच पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांनी कर्तव्यात कसूर केल्याने त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे, यासाठी आदिवासी टायगर सेना नवापूरच्या वतीने सप्टेंबर 22 रोजी नवापूर शहर बंद ठेवणार आहे. सप्टेंबर 22 रोजी नवापूर शहर बंद ठेवण्याची परवानगी मागण्यात आली आहे. निवेदनावर नवापूर समस्त आदिवासी समाज तसेच शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्याचे कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे, तालुका अध्यक्ष दीपक पाडवी, उपाध्यक्ष उमेश वसावे, सूरज गावित, अंकित मावची, संदीप गावित, किरण वळवी, अतुल गावित, प्रसंजित वसावे, रोहित गावित, निलेश गावित, धमेश मावची, अमित मावची, मनोहर गावित व लाजरस गावितसह सर्व आदिवासी बांधवाच्या स्वाक्षऱ्या आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
16 तारखेला आमचा आदिवासी बांधव जयेश वळवी याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. दिनांक 17 तारखेला सुरत येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्या निषेधार्थ येणाऱ्या 22 तारखेला सोमवारी संपूर्ण नवापूर तालुका, नवापूर शहर बंदची हाक ही आदिवासी समाजामार्फत देण्यात येत आहे. या बंदच्या हाकमध्ये आमच्या विविध संघटना, ज्यांनी आज नवापूर पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांना देखील निवेदन दिलं आहे. माझी कळकळीची विनंती आहे नवापूर शहरातील सर्व व्यापारी बंधूंना का आपण देखील या निष्पाप जो बळी गेलेला आहे त्याच्या मृत्यूत आणि त्याच्या ज्यांनी त्याच्या प्राण घेतलेला आहे, ज्यांनी त्याची हत्या केलेली आहे, त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आपण देखील आमच्या या बंदमध्ये सहभागी व्हावे, एवढीच मी आपल्याला आदिवासी समाजाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
परवा 17 तारखेला जे जयेश वळवी आमचे जे नेते होते, आदिवासी नेते, त्यांना एक पूर्वनियोजन करून त्यांची हत्या करण्यात आली. त्या हत्येच्या निषेधार्थ आम्ही शबरीमाता संघटना, इतर संघटना यांनी सोमवारी कडकडीत बंदचा आवाहन करण्यात आला आहे. सर्व मी आदिवासी समाजाला विनंती करतो की त्यांनी आम्हाला या बंदमध्ये पाठिंबा द्यावा आणि त्या जो आरोपी आहे सुधाकर मराठे हा भडवा, याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. यासाठी आम्ही संघटना सर्व एकजुटीने त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. जर प्रशासनाने या भडव्याला फाशीची शिक्षा दिली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने, आम्ही आदिवासी ताकदीच्या पद्धतीने आम्ही त्याला आमच्या हातात सोपवावं. जर प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं नाही, त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील.
दिनांक 17 तारखेला नंदुरबार येथे आपल्या समाजाचे भूमिपुत्र श्री जयेश बाबा वळवी यांच्यावर सूर्यकांत मराठे या भुरट्याने हल्ला केला. त्या हल्ल्यात त्यांना प्राण गमवावे लागले. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही नवापूर पोलीस ठाण्यात सोमवारी नवापूर बंद यासाठी निवेदन देण्यात आलो आहे. तसेच जे समोरच्या सूर्यकांत मराठाच्या परिवाराने आपल्या आदिवासी पोरांवर जे खोटे गुन्हे दाखल केले आहे, प्रशासनाने ते मागे घेण्यात यावे. तसेच जर कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा एखाद्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली प्रशासन काम करत असणार, तुमच्याने जर न्याय नसेल होत तर त्याला आमच्या हातात सोपावं. आम्ही आदिवासी समाज आमचा न्याय, आमच्या भावाच्या खुनाच्या बदला आमच्याप्रमाणे घेऊन घेऊ.